तुम्हा दोघांच्या सोडचिठ्ठीवर सही व्हायच्या आधीच तुम्हा दोघांना एकत्र यायचं काय, मला आत्ताच सांगा.
मला नाही राहायचं या बाबा बरोबर.
मला तर कुठं राहायचं या बाई बरोबर.
बर ठीक आहे, मग वाटणी सुरू करू.
तेव्हा 1 तोळा सोन्याचा हार मला पाहिजे.
अगं पण तो माझ्या पैशाचा आहे.
पण नावावर माझ्या घेतलाय.
हार देऊन टाका.
बरोबर देतो.
यांचा मोबाईल मला पाहिजे.
अगं तो माझ्या पैशाने मी स्वतः घेतलाय.
पण नावावर माझ्या आहे.
मोबाईल देऊन टाका.
बरोबर देतो.
आणि ह्या पोराचं काय करायचं आहे?
ह्याला त्यांचं नाव लागले, त्यासनीच देऊन टाका.
पोरा, तू या बाजूला ये. चला तर नियमाप्रमाणे वाटणी झालेली आहे. 4,50,000 तुम्हाला आणि 50,000 तुम्हाला वाटून मिळाले. चला सह्या करा.
ओ वकील साहेब थांबा, तुम्ही तिला एवढंच सगळं देऊन टाकलंयसा तर तिच्या नावची बँकेची फाईल पण तिला देऊन टाका.
बँकेची फाईल? ओ पण हे कशाची आहे?
50 लाख कर्जाची.
पण कर्ज तुम्ही काढलंय.
पण तुझ्या नावावर काढले.
माझी फी.